लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आल्हाददायक वातावरणासाठी विशेष प्रसिद्ध असलेल्या नाशिकमध्ये सर्वात निचांकी तापमानाची नोंद गेल्या 24 तासात झालेली आहे. तर नाशिकचा पारा 7.4 अंशापर्यंत खाली आलेला असून नाशिक जिल्ह्यात मुख्यतः कोरड्या हवामानाचा अंदाज असून गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. नाशिक जिल्ह्याच्या तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात गेल्या 24 तासात घट झालेली असून नाशिकचे तापमान 1.5 अंश डिग्री सेल्सिअसनं घटलेले आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात नाशिककरांना थंडी जाणवणार असल्याचा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. यावर्षी थंडीचा हंगाम सुरू झाल्यानंतर प्रथमच नाशिक जिल्ह्यातील तापमानामध्ये इतकी मोठ्या प्रमाणात घट झाली. मागील 3 दिवसापासून नाशिकचे तापमान 14.2 डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत स्थिरावले होते, परंतु या 3 दिवसामध्ये पहिल्यांदाच नाशिकच्या तापमानामध्ये मोठी घसरण झाली आहे. आज शनिवारी सकाळी हवामान विभागानं दाखल केलेल्या नोंदणीनुसार नाशिकचे तापमान घटून 12.5 अंश डिग्री सेल्सिअस एवढे नोंदवण्यात आलेले आहे. मागील काही दिवसापासून रात्री थंड तर दिवसा गरम असे वातावरण नाशिककर अनुभवतात. त्यामुळे यावेळी थंडी पडणार की नाही अशा स्वरूपाचा अंदाज व्यक्त केला जात होता, परंतु आता या मोठ्या प्रमाणावरती तापमानामध्ये घसरण झाल्यानं येणाऱ्या दिवसात थंडीचा कडाका आणखीन वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर गेल्या 24 तासात नाशिक येथे सर्वात निचांकी तापमानाची नोंद झालेली असून नाशिकचा पारा थेट 7.4 अंशापर्यंत खाली आलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.